आज माता रमाई जयंतीच्या अनुषंगाने आज एक भीमसैनिक म्हणून आम्ही माननीय मंत्री छगनरावजी भुजबळ साहेब यां एक लोकप्रतिनिधी म्हणून यांच्याकडे समाजाच्या वतीने एक मागणी केलेली आहे की मुक्तीभूमीच्या आवारात जो बाबासाहेबांचा जो पुतळा आहे त्याच्या शेजारी तसाच भव्य दिव्य स्वरूपाचा पुतळा माता रमाई आंबेडकर यांचा मुक्तीभूमीच्या आवारामध्ये झाला पाहिजे, अशी मागणी आम्ही आमच्या निवेदनाद्वारे साहेबांकडे केलेली आहे. त्यानंतर इतरही काही प्रशासकीय कार्यालयापर्यंत आम्ही आमच्या मागण्या पोहोचवणार आहोत. त्यानंतर येवल्याचं जे बस स्थानक आहे त्याचा नामकरणाचा विषय असेल, त्याच्यानंतर जो मागे तुम्ही पुतळा बघत आहात बाबासाहेबांचा, मागे राजकीय पुढाऱ्यांनी पेपरला बातम्या छापून आणल्या की विंचूर चौफुलीचा बाबासाहेबांच्या पुतळ्याला भरगच्च असा निधी मंजूर झालेला आहे, पण अद्याप या ठिकाणी कसलंही भूमिपूजन नाही, कुठलंही काम चालू झालं नाही. ही आमच्या समाजामध्ये एक रोष निर्माण होत आहे याच्यामुळे. आणि यापुढे जर लवकरात लवकर या आमच्या तीन गोष्टी मार्गी लागल्या नाही तर येणाऱ्या काळामध्ये एक मोठं जन आंदोलन या लोकप्रतिनिधींच्या आणि शासनाच्या प्रशासनाच्या विरोधामध्ये एक भीमसैनिक म्हणून उभारल्याशिवाय राहणार नाही असा इशारा देतो. जय.